Sarnaik. तर जे विचारलं ऑलरेडी आणि त्याचं उत्तर मिळालं, आधीचाच प्रश्न रिपीट नाही करायचा.
सभापती महोदय. माननीय मंत्री महोदय, चौथ्या वेतन आयोगाच्या दरम्यान 1989 मध्ये निर्गमित झालेल्या एका शासन निर्णयानुसार निवड व वरिष्ठ वेतन श्रेणी या पदोन्नती म्हणून निर्माण करण्यात आलेल्या आहेत. याचा मूळ हेतू हा होता की सर्व शिक्षकांना उपमुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक अशा पदोन्नत्या मिळत नाहीत, म्हणून वरिष्ठ व निवड श्रेणीद्वारे त्यांना पदोन्नती दिली जाते. मंत्री महोदय, यामुळे सेवेच्या 24 वर्षानंतर मिळणारी निवड श्रेणी फक्त 20% कर्मचाऱ्यांना देण्यात येते. ते कितपत योग्य आहे? आमची विनंती आहे की या श्रेणीचा लाभ सरसकट सर्व शिक्षकांना देण्यात यावा. दुसरा विषय असा आहे मंत्री महोदय की राज्यामध्ये बऱ्याच संस्था एक शाखा असलेल्या तसेच बहुतांश कनिष्ठ महाविद्यालय हे कला शाखेचे आहेत. कनिष्ठ महाविद्यालय फक्त कला शाखाच त्याच्यामध्ये आहेत आणि त्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये फक्त कला शाखा असल्यामुळे तीनच कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक आहेत आणि त्यामुळे अशा शिक्षकांना संपूर्ण सेवेत निवड श्रेणीचा लाभच मिळत नाही. म्हणून माननीय मंत्री महोदय, आपण या शिक्षकांना निवड श्रेणीचा लाभ मिळण्यासाठी 20% ही रद्द करून सर्वच कर्मचाऱ्यांना निवड श्रेणी लागू करणार का? आणि पुन्हा शिक्षक लोकांची बऱ्याच दिवसाची मागणी आहे की 10-20-30 आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा शासन निर्णय घेणार आहात का? धन्यवाद.
मी आताच सांगितलं, मगाशी सांगताना मी 10-20-30च्या संदर्भात सांगितलेलं होतं की केंद्राकडून माहिती मागवलेली आहे आणि 24 वर्षांनी जी लागू करायची ती आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू केलेली आहे. शिक्षकांना नाही नाही लागू केलेली आम्ही निर्णय घेतलेला, म्हणजे बक्षीस समितीने त्या संदर्भातला निर्णय दिलेला आहे आणि त्याच्यामुळे ती लागू होणार. परंतु यांच्या शिक्षकांच्या संदर्भात एकंदर बोजा किती येईल ह्या माहितीसह फायनान्सकडे जायला लागेल. ती माहिती आम्ही मागवलेली आहे. त्याच्यामुळे दोनापैकी एक काहीतरी निर्णय होईल. एक तर सर्वांना 24 करायचं की नाही किंवा 10-20-30 लागू करायची, याबाबतचा आवश्यक तो निर्णय होईल माहिती आल्यानंतर.